नमस्कार, मी स्वराज बाळासाहेब बोडके. आज मी तुमच्या समोर एक साहस कथा सादर करणार आहे. कथेचे नाव आहे अफजल खानाचा वध, अफजल खानाचा वध, अफजल खानाचा वध. शिवरायांचे पराक्रमावर पराक्रम ऐकून आदिलशाही दरबार हादरला होता. एक दिवशी बडीसाहेबांनी खुल्या दरबारात आव्हान दिलं, कौन करेगा शिवाजी का खात्मा, कौन करेगा शिवाजी का खात्मा. पण सगळे सरदार मान खाली घालून उभे होते. कारण काय? कारण त्यांच्या मनामध्ये शिवरायाविषयी इतकी म्हणजे इतकी दहशत होती की कोणाची शिवरायाविरुद्ध लढण्याची हिंमत नव्हती. तेवढ्यात एक सरदार लवून मुजरा करत दरबारात हजर झाला व विड्याचे पान उचलत म्हणाला, कौन है ये शिवाजी, कौन है ये शिवाजी, मैं इसे चींटी की तरह मसल दूंगा. असे म्हणत अफजल खान विजापूरवरून प्रचंड फौजेसोबत निघाला. शिवरायांना कळताच की अफजल खान आपल्यावर चालून येतोय. त्यांना वाटले की स्वराज्यावर एक मोठे संकट आले, पण ते डगमगले नाहीत. त्यांनी विचार केला आणि लगेचच आऊसाहेबांचा आशीर्वाद घेऊन राजगडावरून प्रतापगडाकडे कूच केली. अफजल खानाला कळताच की शिवराय प्रतापगडावर गेलेले आहेत, तो भयंकर चिडला. कारण त्याला माहित होता की प्रतापगडावर शिवरायांचं काही करता येणार नाही, कारण तो किल्ला होता घनदाट जंगलात आणि त्या जंगलात भयंकर जंगली प्राण्यांचा सुळसुळाट होता. हे सगळं त्याला माहित होता, कारण तो आधी बारा वर्षे वाईचा सुभेदार होता. त्याने डावपेच रचला. तुळजापूर, पंढरपूर अशा देवस्थानांना उद्ध्वस्त केलं, रयतेचा छळ केला. त्याला वाटलं की हे सगळं केल्यावर शिवाजी गडावरून उतरेल आणि आपण त्याला ठार करू. पण शिवराय गडावरून उतरले नाही. त्याने दुसरा डावपेच रचला व शिवरायांना पत्र लिहिले, शिवाजी तुम्ही आमच्या मुलासारखे आहात, तुम्हीच आम्हाला भेटायला या. शिवरायांनी अफजल खानाला पत्र लिहिले, खान साहेब मला तुमची भीती वाटते, तुम्हीच मला भेटायला या. पत्र वाचताच अफजल खान मोठ्याने हसला, हा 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 हा. भेटीचा दिवस ठरला, भेटीची जागा ठरली, प्रतापगडाखालच्या माचीवर भेटण्याची जागा ठरली. भेटीचा दिवस उजाडला. शिवरायांनी भवानी देवीचे दर्शन घेऊन पोशाख करण्यास सुरुवात केली. अंगावर चिलखत, डोक्यावर जिले जिरेटोप, त्यावर मंदिर बांधला. डाव्या हातात वाघनखे खुपसली, डाव्या हाताच्या अस्तनीत बिचवा लपवला व शिवराय निघाले. जाताना सर्व सवंगड्यांना म्हणाले, गड्यांनो प्रसंग बाका आहे, घाबरायचं नाही आणि रडायचं तर नाहीच नाही. यात जर आमचे काही बरे वाईट झाले तर शंभूराजांना गादीवर बसवा, आऊसाहेबांच्या आज्ञेत वागा व रयतेला सुखी ठेवा, असे म्हणत शिवराय निघाले. भेटीच्या शामियानात पोहोचताच शिवरायांनी सय्यद बंडाला बघितले व शिवराय जागेवरच थांबले. अफजल खानाने त्याच्या वकिलाला विचारलं, अरे कृष्णाजी भास्कर, ये शिवाजी अंदर क्यों नहीं आ रहा? कृष्णाजी भास्कर अफजल खानाला म्हणाला, अहो खान साहेब, ते म्हणतायत मी तुमच्या सय्यद बंडाला भीतो म्हणून ते आत येईनात. अफजल खानाने सय्यद बंडाला सांगितलं, सय्यद बंडा तुम थोडी देर के लिए बाहर जाओ.
व शिवरायांना म्हणाला, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. शिवराय अत्यंत सावधगिरीने पुढे सरकले व गळेभेट होताच डाव्या हाताच्या बगलेत अफजल खानाने शिवरायांची मान पकडली, उजव्या हातात पक कट्ट्यावर खुपसली आणि अंगार कपाटला टरकन आवाज आला आणि आतमध्ये बघितलं चिलखत होते. चिलखत नसते तर शिवरायांचा जीव वाचला नसता. आणि अत्यंत चपळाईने डाव्या हाताची वाघनखे अफजल खानाच्या पोटात खुपसली, उजव्या हाताने बिचवा खुपसला, सगळी आतडी बाहेर आली. अफजल खान मोठ्याने ओरडला, दगा दगा. तेवढ्यात कृष्णाजी भास्कर शिवरायांवर वार करणारच होता. तेवढ्यात शिवरायाने त्याला एका पट्ट्याच्या ठोक्यातच ठार केलं. आतमधला आवाज सय्यद बंडाला आला. तो शिवरायांवर वार करणारच होता. तेवढ्यात जीवामानाने त्याचा हात वरच्यावरच छाटला. म्हणून तर ही म्हण तयार झाली, होता जीवा म्हणून वाचला शिवा, होता जीवा म्हणून वाचला शिवा. आपली आतडी हातात घेऊन अफजल खान शामियान्याच्या बाहेर पळू लागला व शामियान्याच्या बाहेर येतात संभाजी गावजीने त्याचे मुंडके छाटले. मित्रांनो, या प्रसंगामुळे शिवरायांचे नाव केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर अख्ख्या देशातच दुमदुमले. मित्रांनो, आपल्या साहसकथेतून हेच शिकायला भेटतं की कोणी किती बलाढ्य व ताकदवान असला तरी एखादा युक्तिमान माणूस त्याच्या युक्तीच्या बळावर त्या बलाढ्य व ताकदवान माणसाचे अस्तित्व संपुष्टात आणू शकतो, त्याचा नाश करू शकतो. जीवनात आपल्यावर कितीही मोठे संकट आले तरी त्या संकटाला न घाबरता योग्य नियोजन केल्यास व आत्मविश्वासासोबत त्या संकटाचा सामना केल्यास आपला विजय नक्की असतो. हेच आपल्याला साहसकथेतून शिकायला भेटते. धन्यवाद.